चाळीसगाव शहरातील खरजई रोड हॉटेल दयानंद जवळील स्मशानभूमीलगत वाहनधारकांसाठी पार्किंगची तत्काळ व्यवस्था करण्यात यावी, तसंच अंत्ययात्रेसाठी लागणारी लाकडे पालिका प्रशासनाकडून मोफत पुरवावी व अन्य मागण्यांसंदर्भात चाळीसगाव नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. चाळीसगाव शहराची लोकसंख्या 1.25 लाखाहून अधिक असल्यानं खरजई रोडवरील स्मशानभूमीजवळ वाहनांसाठी पार्किंग व्यवस्था नाही, यामुळे वाहनधारकांची गैरसोय होत आहे. ही समस्या सोडवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते रामलाल चौधरी यांनी हा मुद्दा सोशल मीडियाच्या माध्यमातून लावून धरला. त्याच अनुषंगानं दिनांक 4 रोजी स्मशानभूमीच्या विविध समस्यांबाबत पुन्हा मुख्याधिकारी यांना सामाजिक कार्यकर्ते रामलाल चौधरी, अरुण पाटील, अनिल भाऊ ठाकरे, PN Patil, Chetan Deshmukh आदींनी निवेदन दिलं. या विधायक कामासाठी टाकळी प्रचा गावाचे उपसरपंच किसनराव जोरवेकर यांनी देखील हा मुद्दा उचलून धरला आहे. आमच्या मागणी संदर्भात मुख्याधिकाऱ्यांनी पार्किंगची व्यवस्था सोडवण्याचं आश्वासन दिलं. लवकरच या ठिकाणी काँक्रिटीकरण केलं जाईल असंही त्यांनी सांगितलं. तसंच या भागात नगरपालिकेच्या जागेवर अतिक्रमण असल्यास ते देखील काढून पालिकेच्या मोकळ्या जागेत नव्यानं स्वतंत्र पार्किंगसाठी प्रयत्न केले जातील असं देखील त्यांनी सांगितलं.
आणि त्या अर्जामध्ये विविध मागण्या आहेत, जसे की त्या साईडला दोन्ही बाजूला काँक्रिटीकरण करणे, पार्किंगची व्यवस्था करणे आणि इतर सुधारणा करणे, तर त्या जेणेकरून त्या भागात वाहतुकीची कोंडी होणार नाही. तर त्या अर्जाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी जी कामं करणं आवश्यक आहे त्याबाबत इस्टिमेट तयार करण्यासाठी मी आमच्या बांधकाम विभागाला सूचना दिलेल्या आहेत. तर तसं इस्टिमेट तयार करून त्यातील इमिजिएट जी कामं करण्यासारखी आहे ती कामं नक्कीच नगरपालिकेमार्फत करता येतील आणि लाँग टर्ममध्ये तिथं इतर जो सुधारणा करणं आवश्यक आहे त्याबाबत पण आयडेंटिफाय करून त्या पण सुधारणा करता येतील.
त्याचप्रमाणे अंत्ययात्रेसाठी लागणारी लाकडं मोफत पुरवण्याबाबत वरिष्ठांच्या मार्गदर्शक सूचना घेऊन प्रयत्न केले जातील. या संदर्भात पाचोरा नगरपालिका व अन्य ठिकाणाहून मार्गदर्शन घेतलं जाईल. 15 दिवसांपर्यंत स्मशानभूमीच्या प्रवेशद्वारासमोर काँक्रिटीकरण करण्याचा प्रयत्न होईल. त्या संदर्भात अंदाजपत्रक तयार करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्या भागात जर अतिक्रमण असेल तर ते देखील काढलं जाईल व तिथल्या मोकळ्या जागेत नवीन पार्किंगची व्यवस्था करण्याचे प्रयत्न होतील, असं मोफत लाकडे पुरवण्यासाठी मार्गदर्शक सूचना घेऊन प्रयत्न केले जातील असंही मुख्याधिकारी सौरभ जोशी यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी रामलाल चौधरी, सामाजिक कार्यकर्ता तथा साप्ताहिक खानदेश नगरीचा संपादक. माझ्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते अरुणभाऊ पाटील, सामाजिक कार्यकर्ते अनिलभाऊ ठाकरे चौधरी व आमच्या समवेत काही सामाजिक कार्यकर्ते. आम्ही आत्ताच नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री सौरभ जोशी साहेब यांच्याकडे दयानंद हॉटेल समोरील पुढील स्मशानभूमीच्या सोयीसुविधांसंदर्भात एक निवेदन दिलं की तो रहदारीचा रस्ता असल्यामुळे तिथं मोठ्या प्रमाणावर वाहतुकीला अडथळा निर्माण होतो आणि त्या ठिकाणी स्मशानभूमीच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला तात्पुरता स्वरूपात काँक्रिटीकरण करण्यात यावं. तसेच जर त्या भागात परिसरालगत काही अतिक्रमण असेल, पालिका प्रशासनाची जागा जर असेल तर त्या ठिकाणी पर्यायी व्यवस्था म्हणून पार्किंग करण्यात यावी, अशा आशयाचं निवेदन आम्ही दिलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट, जे शेवटच्या क्षणी माणूस ज्यावेळेस अंत्ययात्रा होते आणि त्या अंत्ययात्रेच्या वेळेस जी आपण आपल्या भाषेत फुलं म्हणतो, जी लाकडं आहेत ती मोफत पुरवण्यात यावी, या संदर्भात देखील आम्ही मुख्याधिकारी साहेबांशी चर्चा केली. या संदर्भात त्यांनी सकारात्मकता दाखवलेली आहे. त्यांनी तात्काळ ज्या ठिकाणी असं मोफत जे फुलं लाकडं दिले जातात, पाचोरा नगरपालिकेशी देखील तात्काळ संपर्क केला, त्यांनी गाईडलाईन घेतल्या, काही करता येईल का, तर ते त्यांनी देखील सांगितलं की ही अंमलबजावणी आम्ही लवकरच करण्याचा प्रयत्न करू.
दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीस.